या संदर्भात आपल्याशी फोन लाईनवर जोडले गेलेला आहे शिवसेनेच्या नेत्या Sushma Andhare. सुषमाजी नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आजची एक सगळ्यात मोठी घडामोड सुरू आहे ती म्हणजे शिंदे सेनेचे मंत्री नाराज झालेले आहेत आणि त्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकलेला आहे. आपण याकडे कसं पाहताय?
मला वाटतं काही त्यांनी बहिष्कार टाकण्यासारखी काही घटना फार अनपेक्षित घडलेली नाही. खरं तर त्यांनी हे गृहीत धरायला पाहिजे. ज्या क्षणी ते वाया सुरत गुवाहाटी गेलेले होते त्या क्षणी त्यांना गृहीत धरायला पाहिजे होतं की त्यांनी जे पेरलेलं आहे ते कधी ना कधी उगवून येणार आहे. भाजपा कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही. भाजपा कुणाशीही प्रामाणिक राहू शकत नाही. जे भाजपाने 25-30 वर्षाच्या मैत्रीमध्ये आमच्यासोबत केलं ते अवघ्या 25 महिन्यांच्या आत जर त्यांनी शिंदेसोबत केलं असेल तर आश्चर्य ते काय बरं? जी भाजपा म्हणजे जी भाजपा Uday सामंतांच्या समोर अक्षरशः राणेंचंच घर फोडून राणेंच्याच घरातला एक माणूस सामंतांच्या समोर आव्हान म्हणून उभा करू शकते, किंवा आता संजय शिरसाटांच्या समोर आव्हान उभं करू शकते, किंवा इकडे Kishor Patil, जळगावला किशोर पाटलांच्या विरोधात किशोर पाटलांचीच बहीण आव्हान म्हणून उभी करते, इकडे अद्वय हिरेला प्रवेश देऊन दादा भुसेंच्या विरोधातलं एक आव्हान उभं केलं जातं, शिरसाटच्या विरोधात शिंदेंना उभं केलं जातं.
सुषमा
हे जे काही सगळं चित्र दिसतंय हे चित्र मला वाटतंय की फार फार अपेक्षित चित्र आहे.
नक्कीच, धन्यवाद सुषमाजी तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय Sushma Andhare यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. भाजप कोणाशीच प्रामाणिक राहू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.